धुळ्याच्या मानाच्या खुनी गणपतीची विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. जुन्या धुळ्यातल्या खुनी मशिदीजवळ मुस्लिम बांधवांकडून गणरायावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. गेल्या 130 वर्षांपासून ही परंपरा आजही मुस्लिम बांधवांनी पाळली आहे. खुनी मशिदीजवळ गणरायाची मिरवणूक येताच मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यामुळे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या या गणरायाची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. 1895 साली या खुनी गणपतीची खंबाटे गुरुजींनी स्थापना केली होती. त्या काळी गणरायाची मिरवणूक मार्गस्थ होताना खुनी मशिदीजवळ हिंदू आणि मुस्लिम समाजात वाद निर्माण झाला होता. त्या घटनेत अनेकांचा मृत्यू देखील झाला होता. दोन्ही समाजामध्ये इंग्रजांनी त्या काळी समझोता घडवून आणला होता. त्या काळापासून ते आजपर्यंत दरवर्षी खुनी गणपतीची मिरवणूक मशिदीजवळ येताच मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करण्याची परंपरा आजही 130 वर्षांपासून कायम आहे. या ठिकाणी पुष्पवृष्टी झाल्यानंतर गणपतीची मिरवणूक विसर्जनाला मार्गस्थ होते.
सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपती विसर्जन मिरवणुकीला आज सुरुवात झालेली आहे आणि भक्तांचा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. 1895 साली खांबेडे गुरुजी यांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली. खुनी गणपतीची प्रतिमूर्ती म्हणून मूर्ती बसवण्यात आली. तेव्हापासून आज 130 वर्ष पूर्ण झालेले आहेत गणेशोत्सवाला व मोठ्या नवसाला पावणारा गणपती म्हणून पूर्ण खानदेशात या गणपतीला मानले जाते व तसेच हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून देखील मानाच्या श्री खुनी गणपतीकडे पाहिले जाते आणि मुस्लिम बांधव देखील या गणपतीचे अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत करतात. SP, जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब देखील आरतीसाठी खुनी मस्जिद या ठिकाणी उपस्थित असतात. असा आमच्या नवसाला पावणारा गणपतीची विसर्जन मिरवणूक आज मोठ्या उत्साहाने निघालेली आहे. सर्व भाविक गणेश भक्तीमध्ये विलीन झालेले आहेत व पावसाने देखील आता मंद गतीने हजेरी लावलेली आहे. असा मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणुकीस आज वाजत गाजत ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने जात आहे. कसलाही गुलाल उधळला जात नाही, फक्त काळा बुक्का लावण्यात येतो.
यावेळी हिंदू मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासनाचा देखील तगडा असा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.